नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचे माझ्या YouTube चॅनलवर. भरपूर दिवसानंतर तुम्हाला अशी भेटत आहे मी आणि भरपूर दिवसानंतर तुम्ही सुद्धा मला आज बघत आहे. मला असं वाटते मी कमीत कमी तीन महिने झालेले व्हिडिओ टाकलेले नाही आहे. म्हणजे व्हिडिओ टाकत आहे मी, बट जे पुण्याची जर्नी होती बस ते पुण्याचेच व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत होती. बट असा एकही व्हिडिओ झालेला नाही आहे तिकडून आली तेव्हापासून की मी सेपरेट व्हिडिओ बनवला असेल किंवा माझा डेली रुटीनचा जे काही चालू आहे तिकडून आल्यानंतर जे काही गोष्टी झालेल्या तर त्या गोष्टी मी शूट केल्या असेल. आणि जसे की पहिले तुमच्यासोबत मी डेली रुटीनचे माझे व्हिडिओ शेअर करायची तसे व्हिडिओ मी आली तेव्हापासून एकही व्हिडिओ काढलेला नाही आहे. तर आल्यानंतर तर भरपूर दिवस माझं मूळच नव्हतं, मला वाटतच नव्हतं की मी डेली रुटीनचे ब्लॉग करावं, blogging करावं म्हणून. कारण की झालं असं की खूप दिवसाची परत गॅप पडली, त्याच्यामुळं मी दोन तीन व्हिडिओ टाकले तर त्या व्हिडिओचे व्ह्यूच वाढत नव्हते आणि त्याच्या पहिलेचे जे व्हिडिओ आहेत त्याचे पण व्ह्यूज वाढत नव्हते. म्हणून मग माझं थोडंसं मूड परत डिसमूड झालं की जाऊ दे, नाहीतरी आपण एवढी मेहनत करतो आहे, दोन दोन तीन तीन तास लागत आहेत व्हिडिओसाठी, त्याच्यात जात आहेत, भरपूर टाईमसुद्धा चाललेला आहे, बट व्हिडिओजला व्ह्यूज येत नाही आहे. आणि मी बघितलंसुद्धा, सर्चिंग केली तर तेव्हा हे पण लक्षात आलं की खूप चांगले चांगले क्रिएटर्स आहेत, त्यांचेसुद्धा व्ह्यूज कमी झालेले आहेत. त्याच्या मागचं कारणसुद्धा समजलेलं की शॉर्ट्स व्हिडिओ जे आहे त्याचं सध्या भरपूर trend चालू आहे, त्याच्यामुळं जे लाँग व्हिडिओचं क्रेज होतं ते थोडं कमी झालेलं, त्याच्यामुळं लाँग व्हिडिओ कमी चालत आहेत. ह्या सगळ्या गोष्टी माहिती पडल्या, त्याच्यामुळं मग माझा इंटरेस्ट निघून गेलेला लाँग व्हिडिओ टाकायचा. मग म्हटलं आता काय करू, न टाकू नाही टाकू, टाकू नाही टाकू, अशा अशा ह्या गोंधळात गोंधळ गोंधळात गोंधळ, मनातला जो हे चालू होतं, वादळ चालू होतं, टाकू की नाही टाकू, काय करू, शॉर्ट्स व्हिडिओज टाकू का, असंही सुद्धा मनात होतं. तर त्या ह्याच्यात आज मला असं वाटते दोन महिने कंप्लीट झालेले आहे, गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि मी गेली होती गणपती बाप्पा जेव्हा बसले म्हणजे हरतालिकेच्या पहिल्या दिवशी माझ्या बहिणीला मुलगी झाली. ही आमच्या घरातली एक मोठी गुड न्यूज आहे. तिकडे गेली होती, तिकडून आल्यानंतर म्हणजे तिथे होती मी तीन चार दिवस तिथे होती. तिकडून आल्यानंतर मग थोडासा आराम केला, कारण की दवाखान्यातून आल्यानंतर थोडंसं वाटते थकल्यासारखं, तर त्याच्यामुळं मग दोन तीन दिवस आराम केलेला आणि गणपती बाप्पा बसलेले आहेत. तशात तशातच आता गणपती बाप्पा बसून पाच दिवस निघून गेलेले आहेत. बट यावर्षी जे आमच्या मंडळाचा गणपती असतो, म्हणजे आमच्या सोसायटीचा जो गणपती असतो खाली बसलेला, त्या गणपती बाप्पाचा यावर्षी काहीच मजा घेता आला नाही, कारण की प्रॉब्लेममुळं मला खालीसुद्धा जाता आलं नाही. आणि त्यातच एक मोठी गुड न्यूज ही सुद्धा झाली की ब्रँड प्रमोशनसुद्धा सुरू झालेले आहेत आपल्याला. ही गोष्ट माझ्यासाठी खूप मोठी आहे, त्याचे कामसुद्धा मला सुरू झालेले आहे, त्याच्यामुळं माझा त्याच्यातसुद्धा टाईम चाललेला आहे, दोन दोन तास, दोन दोन तीन तीन तास त्याच्यात टाईम चाललेला आहे माझा. मला टाईमसुद्धा कमी भेटतो आहे आणि खूप कमी दिवसातच आता आणखी एक गोष्ट करणार आहे मी, तर ते सुद्धा मी आता आजच्याच या व्हिडिओमध्ये सांगून देते. तर पार्लरचे क्लास लावणार आहे मी. आता त्याच्या मागचं कारण काय, आता तुम्ही म्हणणार एवढा मोठा मेकअप आर्टिस्टचा कोर्स केला, एवढे मोठे पैसे घालवले आणि आता पार्लरचा कोर्स का बरं करत आहे, तर ते सांगते की मी जेव्हा क्लास करून वापस आली तेव्हा मला भरपूर ऑर्डर आल्या, भरपूर ऑर्डर होत्या आणि मी कंटिन्यू एक महिना ऑर्डरसुद्धा केल्या. बट त्यातच मला नोव्हेंबर डिसेंबरसाठी जेव्हा इन्क्वायरी झाल्या तेव्हा त्यात ज्या ब्रायडल होत्या त्यांचं म्हणणं होतं की ताई आम्हाला पॅकेज पाहिजे आहे. आणि पॅकेज म्हटलं तर मग त्याच्यात सगळ्याच गोष्टी आलेल्या, बट माझं फक्त makeup artist असल्यामुळं जे मला पॅकेजचे ज्या ब्रायडल आल्या तर त्यांचे जे बुकिंग आहे ते माझे कॅन्सल झाले. तर तीन ते चार असे बुकिंग माझे कॅन्सल झाले आत्तापर्यंत. म्हणून मग मी विचार केला की चला असं डेलीसाठी म्हणून पार्लरचा क्लास नाही करायचा आहे मला, बट ज्या काही अशा माझ्या ब्रायडल राहतील ज्यांना पूर्ण पॅकेजच पाहिजे आहे अशा फक्त ब्रायडलसाठी मी पार्लरचा क्लास करते आहे. आणि त्यासाठी मी एक विचार पण केला होता की जो छोटासा क्लास असेल, म्हणजे कमी पैशात होणारा क्लास असेल तोच करूया आणि तोच क्लास मी जॉईन केलेला आहे आणि वीस तारखेपासून सुरू होणार आहे. परत तुम्हाला तीसुद्धा जर्नी पाहायला भेटणार आहे. तर व्हिडिओ असेच येणार जाणार असेच राहणार, कारण तुमचा सपोर्ट मला भेटत नाही आहे त्याच्यामुळं. बट इंस्टाग्रामवर खूप छान सपोर्ट भेटत आहे. इंस्टाग्राम मस्तपैकी बूस्ट झालेला आहे. इंस्टाग्रामची आपली पंधरा हजाराची फॅमिली कंप्लीट झालेली आहे. य फेसबुकसुद्धा खूप छान ग्रो करत आहे. तर त्या सगळ्यासाठी thank you so much. आता गणपती बाप्पाजवळचे गाणे सुरू झाले, त्याचा जर आवाज वाढला तर कॉपीराईट येईल आपल्या व्हिडिओला. आता भेटते उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या आणि उद्याच्या व्हिडिओची वाट पाहत राहा. आणखी एक तुम्हाला गोष्ट सांगते की रोज पाच वाजता आपले डेली शॉर्ट्स मिनी व्लॉग येणार आहेत, ते पाहायला विसरू नका. आणि व्हिडिओ येणार आहे दुपारी दोन वाजता, तर दुपारी दोन वाजता लाँग व्हिडिओ बघा आणि संध्याकाळी पाच वाजता मिनी व्लॉग बघा. जर तुम्हाला छोटे मिनी व्लॉग पाहायला आवडत असेल तर तशी मला फक्त कमेंट्स करा, तर मी दिवसातून दोन मिनी vlogs तुमच्यासाठी घेऊन येत जाईल. तर चला बाय.